सोपारा येथील लोकल ट्रेनमध्ये मराठी आणि अमराठी प्रवाशांमध्ये वाद झाल्याची घटना समोर आली आहे. ट्रेनमध्ये उभे राहण्याच्या जागेवरून सुरू झालेला हा वाद थेट भाषेवर पोहोचला, ज्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. एका प्रवाशाने दुसऱ्याला मराठी का नाही येत याचं मला उत्तर दे असा जाब विचारल्याचे या व्हिडिओमध्ये दिसत आहे. त्यानंतर दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली आणि मला हात लावायचा नाही असे एक प्रवासी म्हणत असतानाही वाद वाढत गेल्याचे दिसून येते. हा संपूर्ण प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला असून मुंबईच्या लोकल ट्रेनमधील भाषिक वादाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे.
बघा, माझं नाव सनी रमेश चव्हाण.
हाँ,
मी सकाळी नालासोपाऱ्यावरून प्लॅटफॉर्म नंबर दोन वरून चढत होतो, तरी एक माणूस हा ना आहे ना, हे बघा तोंड लपवतोय हा हा माणूस आहे. मला चढताना मी याला एक पहिल्यांदा सांगितलं, बाबा धक्का देऊ नको. तर हा माणूस काय म्हणतोय, ट्रेन आहे, धक्का लागणार आहे. पण मला सांगा, ट्रेन धक्का लागल्यावरती समजतं का धक्काबुक्की केल्यावरती समजतं? पहिली गोष्ट. आणि हा हा याचा काका आहे. काय नाव तुमचं? नाव सांग, चल नाव सांग.
हम नहीं नहीं बताना। आप आपने जो मेरे को बोला है ना, आपने जो बोला है ना, बस बस,
हे बघा, यांचा माज बघा. आव्हान व्हिडिओ ही अशी बोलत्यात, व्हिडिओ नसताना ही कशी बोलत असतील याचा तुम्ही संदर्भ जोडू शकता. मला हे सांगा, हा नाव का नाही सांगा? त्याच्यात दम आहे ना. ह्यानं मला पहिल्यांदा शिवी दिली, मग मी याला ढकललं. माझं काय चुकलं कमेंटमध्ये तुम्ही सांगा. मी तुम्हाला बाकीच्या जे सविस्तर माहिती आहे की नाही ते मी तुम्हाला कॅप्शन मध्ये सविस्तर लिहितो, समजलं? आणि याला एवढा व्हायरल करा का नाही. हा ब्रॉनन बॉटप म्हणतोय मी ठाण्यात आहे, ठाण्यात तर ब्रॉनन बॉटप राहतोय, नालासोपारामध्ये चढतोय आणि म्हणतोय मला मराठी येत नाही. बोल, मला मराठी येत नाही.
नहीं आता मैं मराठी नहीं आता, नहीं आता है, नहीं आता है भाई।
हे बघ, मराठी येत नाही बोलतोय. का नाही येत तुला मराठी बाबा? मराठी का नाही येत याचं मला उत्तर दे.
आप एक मिनट अपना वीडियो बनाइए, मैं आपको बताता हूँ।
मराठी का मराठी का येत नाही उत्तर दे.
दोनों जन के साथ में बनाते हैं, दोनों जन साथ में बनाते हैं, साथ में बनाते हैं ना, आ जाओ इधर आओ, इधर आओ, साथ में बनाते हैं, आ जाओ।
माझ्या फोनला हात लावायचा नाही, फोनला हात लावायचा. व्हिडिओ मला Marathi don't don't touch me please.
Don't touch me please.
हात हात लावायचा नाही मला. चल चल, तुला जे काय सांगायचं, तू मला मराठी काय येत नाही ते सांग.
हाँ हाँ, महाराष्ट्र में रह के मराठी आना जरूरी है क्या?
मराठी यायचं, महाराष्ट्रात राहतो तर हा चल बोल, हा बोल, हा बोल, बोल बोल.
अपना हाँ बोल, अपना वीडियो बना, अपना वीडियो बना, अपना वीडियो लेना सेल्फी में।
हे बघ, मराठी इथं महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी येत नाही, मराठी येत नाही अशा बोलतात ते.
दादागिरी करायची नाही महाराष्ट्रात राहून आमच्यावर. आमचा महाराष्ट्र आहे, आम्ही इथे दादागिरी करणार, तुम्ही करायची नाही.
आणि येऊन येऊन इथं दादागिरी करतात.
नहीं आएगा तो क्या?
याची दादागिरी बघा तुम्ही.
नहीं आएगा तो क्या? मराठी नहीं आएगा तो क्या?
मराठी यायलाच पाहिजे, यायलाच पाहिजे मराठी.
बस बस ठीक है। अब ये वीडियो वायरल करना, ये वीडियो वायरल कर देना, बस।
महाराष्ट्रात राहतोय तर यायलाच पाहिजे, हा आमचा लिगली अधिकार आहे.
तुमको जितना पुलिस दीजिएगा खींच लेगा, अब खींच लेगा, हो गया।
मराठी इथं येतोय तर इथं बोलायचं मराठी. चल आता तू का नाही मला नाव सांग तुझं, बघू याच्यात दम असेल ना तर हा नाव सांगेल तुम्हाला.
हाँ हाँ हाँ, तू क्या वही क्या नाव सांग, नाव सांग, बोलो, बोल दूंगा मैं तेरे को।
बघा, चल नाव सांग, नाव सांग, नाव सांग, नाव सांग.
क्यों बोलूंगा? नहीं बोलेगा मैं।
हिची भाषा बघा, हिची भाषा बघा, बघा तुम्ही हिची भाषा.
हाँ नहीं बोलेगा।
ए तू पण सांगणार आहे, लय मगाशी धक्का देत होतास ना.
क्या सांगणार? काय सांगणार?
आज माणूस मला आज माणूस मला मगाशी धक्का देत होता.
ट्रेन ट्रेन में धक्का लगता नहीं है क्या? ट्रेन में धक्का नहीं लगता क्या?
विनाकारण धक्का कोण देत? ट्रेन मध्ये धक्का लागतो हे मला सगळं समजतं. ट्रेन मध्ये धक्का कोण मारतंय? ह्यांचा माज बघा किती वाढलाय. ह्यांचा माज उतरवल्याशिवाय का नाही मी आज शांत बसणार नाही. मला कुठं पण खेचायचं असेल का नाही मी खेचणार, खेचल्यावर शांत बसणार. ह्यांना दाखवतो मराठी माणसात किती दम आणि किती काय असतं इथे. तुझं नाव सांग रे.
ये भाई
ए ए, आवाज खाली कर, आवाज खाली कर.
आवाज कम कर, समझा?
इथं आवाज आमचा, मराठी माणसांचा आवाज महाराष्ट्रात कमी होणार नाही. याच्यात दम असेल ना तर हाय, एका बापाचा असेल तर हा नाव सांगेल. नाव सांग.
काय बोलणार मी?
हे बघा, यांचा दम बघा.
हा, नाही आहे.
नाही, नाव नाव हे बघ, दोन वेळा बोललो धक्का मारू नका, तर यानं मला धक्का मारला.
नाही आहे.
मग हा मध्ये कोण? तुझं नाव सांग, नाव सांग.
अंकल है.
तुझं नाव सांग.
कैसे बताओ देखो मैं.
इथं व्हिडिओ सांग, मी पोलिसांना पाठवतो म्हणतो.
हा, पाठव, पाठव.
तुला पोलीस मी बघ सगळ्या फीडला जर नाही व्हिडिओ केला, तुला उद्या व्हायरल केला का नाही तर नाव नाही सांगणार.
पाठव, पाठव, कर, कर,
माझं नाव सनी सनी चव्हाण आहे. आणि हा मी चढत होतो आता नालासोपारा स्टेशन वरून, प्लॅटफॉर्म नंबर दोन वरून, तर एक माणूस मला धक्का मारत होता. त्याला मी दोन वेळा सांगितलं की बाबा, धक्का नको मारू.
कैसे बोला? जोर से बोला कि नहीं बोला? चिल्ला के बोला कि नहीं बोला?
पहिल्यांदा नीट सांगितलं, पहिल्यांदा नीट सांगितलं होतं.
मारा भी इसने, तीन फाइट इनको मारा भी है.
ए,
हाँ, मारा
मारा तूने.
तुम्हाला लई मारीन मी.
ए, आधी शिवी दिली त्यांनी, मग हात उचललाय, समजलं?
याने आधी- आधी शिवी दिली मला यानं आणि मग मी याच्यावरती हात उचलायला, हात उचलला म्हणजे ढकलला, हात उचला. पण यांना रट्टा बसल्याशिवाय यांची अक्कल थाऱ्यावरती येणार नाही. याला मराठी दणका दाखवल्याशिवाय का नाही मी शांत बसणार नाही. बघू कुणाच्यात हिंमत असेल तर बघा. तुझं नाव सांग. आता ह्याच्यात दम असेल ना तर हा नाव सांगणार आहे तुम्हाला मित्रांनो, नाव सांगणार आहे.